नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज राज्यभरातील प्रमुख बाजार समित्यामध्ये कापसाला किती भाव मिळतोय ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. नंदुरबार बाजार समितीमध्ये कापसाचा भाव 6900 एवढा आहे. किनवट बाजार समितीमध्ये कापसाला 6850 रुपये एवढा भाव आहे. उमरखेड बाजार समितीमध्ये कापसाला 6940 रुपये एवढा भाव आहे. देऊळगाव राजा बाजार समितीमध्ये कापसाला 6900 रुपये एवढा भाव आहे. हिंगणघाट बाजार समितीमध्ये कापसाला 7050 रुपये एवढा भाव आहे. पुलगाव बाजार समितीमध्ये कापसाला 7000 रुपये एवढा भाव आहे. पाथर्डी बाजार समितीमध्ये कापसाला 6800 रुपये एवढा भाव आहे. अमरावती बाजार समितीमध्ये कापसाला 7175 रुपये एवढा भाव आहे. वडवणी बाजार समितीमध्ये कापसाला 6975 रुपये एवढा भाव आहे. मानवत बाजार समितीमध्ये कापसाला 7200 रुपये एवढा भाव आहे. खामगाव बाजार समितीमध्ये कापसाला 7309 रुपये एवढा भाव आहे. धन्यवाद.